नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. गायांचा चालू मार्केट भाव काय आहे आणि सध्याचा बाजार कसा आहे पाहण्यासाठी आपण बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय आज या ठिकाणी सांगोला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गायी आलेल्या आहेत. तर आपण आता शेतकऱ्यापर्यंत किंवा व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व माहिती त्या ठिकाणी आज विशेष करून आपण पार्ट्या गायींची माहिती घेण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकरी मित्रांपर्यंत जाऊन आपली सर्व माहिती गायची, गायचं वेत, गायचं दूध आणि गायच्या दाताबद्दलची सर्व माहिती आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजे जसे प्रत्येक रविवारचा सांगोला बाजारचे व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो चला आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हो.
मित्रांनो बघू शकताय मोठी गाय या ठिकाणी. किती वेळ येतात आई?
चौथ्यांदा गाभण आहे आता, पाच महिने तपसून आहे.
चौ पाच महिने गाभ गेले म्हणजे तपासून आहे का?
हम्म.
बरं, आता दूध किती चालते हिचं?
बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर एका टायमाला सहा. तर मित्रांनो बघू शकताय बऱ्यापैकी त्या ठिकाणी मोठी गाय मित्रांनो, अतिशय सदृढ शरीर मोठ्या ह्याची गाय आहे.
सहा सहा.
मामा वेळेवर किती दूध दिलं होती ना?
येलो दिले तीसच्या आसपास.
तीस लिटर दूध दिलं. तर मित्रांनो दिला असणार आहे दूध. गाय त्या ठिकाणी प्रचंड मोठी आहे, तीस लिटर दूध बघू शकताय एकदम ठेप्याला वगैरे कसे. आता सध्या सहा सहा लिटर आहे काय? आणि दाताला कसं आहे?
जुळले.
पोटातलं किती वय आता पाच महिन्यात?
चौथा आहे.
चौथ्या आहे काय? तर किती दिलं आता चौथ्याला दूध?
देईल पंचवीस लिटर तरी.
बरं, किती आणली त्या गाई विकायला?
एकच आणली होती.
बरं, काय विकताय मामा ही?
हा, व्यापार आहे आपला.
व्यापार आहे काय? बरं बरं, काय बोलीत मिळते त्या गाई आपल्याकडे?
काय साडाच्या अंगाच्या.
बरं, म्हणजे अशा पार्ट्या गाभण गाई विकताय काय?
पार्ट्या काय तपसून मिळते त्या.
बरं बरं, कितीपर्यंत होईल हिचा व्यवहार?
हे सांगाय पंचावन्न सांगतोय.
बरं, चाळीस पर्यंत मागतील म्हणजे पंचेचाळीस पन्नास झालं का देऊन टाकताय.
चाळीस पर्यंत मागते ते. हम्म.
बरं बरं, मामा आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
अशफाक शेख.
हां
पंच्याण्णव एकसष्ट झिरो नऊ शहाण्णव एकोणपन्नास.
ठीक आहे, धन्यवाद.
ए पोरा, त्याला लागून दावण तिथे.
नमस्कार मामा. नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती झाला व्यवहार हिचा?
हे तीस हजाराला पार्टी.
पार्टी आहे काय?
हा, बारा.
किती दूध आलाय आता? बारा लिटर, म्हणजे सहा सहा लिटर एका टायमाला.
हां हां,
तर मित्रांनो बघू शकताय ही जी त्या ठिकाणी तीस हजारला व्यवहार झालाय. मामा मार्केट घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी?
घेणारा चांगला आहे.
बरं, कशामुळं काय गायांचं रेट लयच पडले
दूध नाही जरा, जरा दुधाला दर कमी आहे.
म्हणजे? अच्छा अच्छा, मूळ कारण हे काय.
हां, हे तिसऱ्यांदा आहे.
किती वेळ येतात आई? तिसऱ्यांदा तीस हजारला झाला व्यवहार.
हां,
किती चालेल आता दुधाला?
सहा सहा दूध आहे तिला आता सध्या.
आता सध्या आहे का बाय का गाब अजून जायचे.
हां नाही
बरं, ह्या वासराज काय सांगता?
ही बत्तीसला दिले.
बत्तीसला दिलंय काय?
हां हां
म्हणजे खाली झाले का? बरं, त्या आणि किती चालते दुधाला?
ते अकरा लिटर चालते.
अकरा लिटर दोन टायमाला, म्हणजे साडेपाच साडेपाच आहे.
हां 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 सहा दात आहे.
दाताला अजून हे दिस साडे दात आहे का?
हां
बरं, आणि पलीकडल्या
ते पलीकडे दोन दिल्या सत्तरला.
सत्तरला दोन दिल्या काय?
हां
बरं, म्हणजे आपल्याकडे पार्ट्या काय असतात काय?
हां हां
बरं बरं, काय बोलीत देताय काही?
दुधा स दुधाई बोलीत.
दूध आहे बोलीत देताय काय?
हां
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
शंकर दोरकर अकलूज पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस अठ्ठ्याहत्तर
हां हम्म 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 ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकताय आजची त्या ठिकाणी पार्ट्या गायची विक्री बघितली. ही गाय त्या ठिकाणी तीस हजारला हिचा व्यवहार झालाय. ही त्या ठिकाणी पहिला रुपाडे हिचा बत्तीसला झालाय. आणि पलीकडल्या दोन ज्या आहेत त्याचा सत्तर हजारला दोन्ही दिलेले आहेत.
सत्तरला. हां
तर मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही सत्तर हजारला त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस हजाराला पाड्या. नवीन व्यवसाय करणाऱ्यासाठी अशा गायी जर घेतल्या तर त्या ठिकाणी परवडू शकते. मोठ्या गायी लाख दीड लाखाच्या घेऊन ते दुधाचे पैसे फिटस्तोवर त्या ठिकाणी ते अडचण निर्माण होते. त्यामुळे अशा पार्टी गाई घेऊन जर आपण सुरुवात केली तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला दुग्ध व्यवसाय परवडेल असं बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतंय. परंतु सध्या दुधाला दर नसल्यामुळं या बाजारामध्ये पार्ट्या बी गाय आलेत, पहिला गाय आहेत, भरपूर गाय आहेत. धन्यवाद मामा.
ओके.
नमस्कार मामा.
नमस्कार.
तर काय सांगताय गायची किंमत?
सत्तर हजार रुपये सांगा.
सत्तर हजार. किती वेळ येतात जाई?
पहिला रोय.
पहिला रोय का?
हम्म.
कुठल्या म्हणजे कुठल्या जातीची गाय?
गिर गिर होस्टनला गिर जकरास आहे.
गिर गाय का? हॉस्टनला गिर क्रॉस केलेला आहे काय?
हं, होस्टनपासून तयार झालेली गिर.
बरं बरं, मित्रांनो बघू शकता ही गाय त्या ठिकाणी कास वगैरे पहिला रोग आहे.
बरोबर.
किती चालेल मामा दुधाला?
काय आता तशी तशी आठ सात आठ लिटरपर्यंत चालणारी गाय आहे.
आठ पर्यंत चालणार.
हां, तुशी आहे.
दाताला कसे? दोन दात आहे काय?
दोन
तर मित्रांनो हे बघू शकताय काय दाताला दोन दात आहे. गिर गाय जर कोणाला लागली तर या मामाचा नंबर आणि त्या ठिकाणी नाव आपण पत्ता सगळा देणार आहोत. गाय त्या ठिकाणी चांगली सांगोला बाजारामध्ये आली विक्रीसाठी. मित्रांनो कास वगैरे बघू शकताय. हे आपल्या जर्शी गाय नोंदणी थांबत नसते मित्रांनो.
ये न थांब, ये इकडे इकडे.
मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमृत जाधव अतीत.
हम्म गाव
अतीत,
तिथं कुठं आली?
सातारा तालुका, नागठाणेच ना, नागठाण्याच्या अलीकडे.
साताऱ्यात आणली आहे गाय? बरं बरं. मामा का विकताय हो गाय? का विकताय?
माझ्याकडे आता दोन वेळ आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे गाय जास्त आहे म्हणून गाय. बरं बरं. आणि कितीपर्यंत होईल फायनल द्यायचा व्यवहार?
व्यवहार आता काय इथं काय व्यापारी म्हणते ती बघून शेवट आपल्याला पटलं दिलं नाही तर घेऊन गेले.
तरी कितीपर्यंत मागणी होती हिला?
त्याला आम्ही मागणी काय पण करते ती मागणी अगदी तिसापासून मागतेली.
हा म्हणजे मागायला काय बाजार आहे मामा. हा
त्यांनी मागणाराने मागावी, त्यांना मिळाली घेतील तिकडे.
बर
आपल्याला परवडत नाही सांगितले त्यांना.
बरं, तुम्ही किती सत्तर सांगितले?
हा, सत्तर हजार रुपये सांगितले.
बर, मग तरी काय मागे पुढं होणार असेलच की.
काय आता त्यात अगदीच पाच हजार रुपयाचा जास्तीत जास्त फरक पडायचा. यांनी पंचावन्न देऊ का नाही एवढंच देऊ का, म्हणजे आम्ही सांभाळायचं आणि त्याचं काय त्याचं तेच घ्यायचं.
हा म्हणजे जास्त. बरोबर आहे, बरोबर.
लहानपणापासून सांभाळायचं. आता बाजारात
बरं, आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येतं की गिर गाय जरा गाभण जायला ताप करते, तुमचा काय अनुभव आहे यात?
आमच्या कुठं आमच्या प्रत्येक चौथ्या पाचव्या महिन्यात भरतो आम्ही.
भरतोय गाभरात. बरं, म्हणजे असं बैलाकडून हे करताय का सिमेंट्सवरनं?
नाही नाही, सिमेंस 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 हिला गिरचंच भरलेलं आहे, गिरच प्युअर गिरचं भरवलेलं आहे.
बरं, आता हिला कुठलं भरवलंय काय सांग? गिरच भरवलंय. बरं बरं, म्हणजे गाब जायला अडचण करत नाही त्या.
काय काय त्याच्या शेवटी शरीरावर आहे, गाब जाणं हे शरीरावर आहे वा रतीभाव आहे.
बरं बरं, हां हां. हम्म.
तुम्ही घालता ते म्हणजे
या गाईचं दूध कसं लिटर जाते?
शंभर रुपये लिटरनं सातारला आहे.
शंभर रुपये.
हो
बरं बरं, म्हणजे जर्शीपेक्षाही कधी चांगला आहे.
नाही, जर्सी परत चांगलं. जर्सीच निकाल तिचं साडेपाच फॅटच्या पुढचं दूध निघतं भरतं.
हां हां.
म्हणजे आता चालू आहे ते साडेपाच फॅटच्या पुढचं दूध आहे.
ह्याच्या दुधाचा फायदा काय सांगता येईल त्याला?
फायदे काय, आपण पि खातोय पितोय, जनावरं गाय आहे म्हटल्यावर तिचं दूध नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला पोषक आहे.
चांगलं. बरोबर बरोबर.
म्हशी पाळल्या तर त्याचं दूध आपल्याला बाधिकार आहे, ते खा तापवून त्याचं पार साय काढून खाल्ली पाहिजे.
हां, म्हणजे साईट होऊन खायला नाही पाहिजे.
साय साय जास्त असली तर आपल्या शरीरावर परिणाम होतो त्याचा.
हां हां, म्हणजे सुंद होणे अशा प्रकार, पण गाईच्या दुधानं तसं काय होत नाही.
हां, गाईच्या दुधानं होत नाही.
तर मित्रांनो बघू शकताय ही त्या ठिकाणी गिर गाय आहे. तर अतिशय चांगली माहिती या मामाने दिलेली आहे दुधाबद्दल असेल किंवा गायबद्दल. तर यांनी एक सत्तर हजार किंमत सांगितली, एक पासष्ट पर्यंत जर गिरायक आलं तर यांची द्यायची तयारी आहे. मित्रांनो कोणाला लागली तर आता यांचा नंबर आणि नाव सांगितलंय, सातारा जिल्ह्यातील गाय आहे, कोणाला लागली तर नंबर संपर्क साधून कलेक्ट करू शकता. धन्यवाद मामा. तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकताय हा सांगोला बाजारचं हे ठिकाण आहे. इथं फक्त पार्ट्या गायी आणि चार पाच महिन्या गाभण गायी या ठिकाणी येत असतात मित्रांनो. तर आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जाऊन परिस्थिती बघितली तर बऱ्याच शेतकऱ्याचं मत असं येतं की दुधाला दर नाही आणि गायी परवडत नाहीत. तर सध्याची बाजारची परिस्थिती अशी झाली आहे मित्रांनो, तर आपण बघू शकताय सांगोला बाजारामध्ये पार्ट्या गायी त्या मित्रांनो. ह्या शेतकरी मित्रांनो गायी एक कमी झालेत मार्केटमध्ये दुधाला दर नसल्यामुळं केवळ, आणि सांगोला बाजारामध्ये बऱ्याच लांबून गायी येत असतात. बघू शकता आपण तुम्हाला थोडक्यात बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी व्यवहार होत आहे. ही पार्ट्या गाईचा त्या ठिकाणी बाजार मित्रांनो. धन्यवाद.